आज आपण इथे छान मस्त अशी उपवासाची भजी बनवणार आहोत. तुम्ही असे वरईची भजी नक्की ट्राय करून बघा, ते चवीला खूप छान लागतात. इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी कुरकुरीत इथे भजी तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला किती कुरकुरीत झाले ते दाखवते. हे बघा, तुम्हाला आवाजावरूनच अंदाज येत असेल. हे बघा, इथे मी तुम्हाला तोडून दाखवलेलं आहे. मस्त असं आतनं सॉफ्ट असतं आणि वरून अशी कुरकुरीत असतात ही भजी. तुम्ही या आषाढी एकादशीला ही उपवासाची भजी नक्की ट्राय करून बघा. आता ही भजीला काय साहित्य लागतं, कशी बनवायची हे मी तुम्हाला इथे लगेच दाखवणार आहे. आणि ही भजी कमी वेळेत आणि कमी साहित्यात होणारी ही भजी आहे. चला आता आपण इथे लगेच बनवायला घेऊया.
त्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा इथे मी उकडून घेतलेला आहे. सर्वात आधी आपण हा बटाटा असा मॅगीच्या चमच्याने असा छान स्मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण याच्यामध्ये छान कुस्करून घेणार आहोत आपण आधी. पूर्ण बटाटा आपला असे स्मॅश करून झालेला आहे. हे बघा, इथे पूर्ण असाच छान स्मॅश करून घ्यायचा. आणि त्यानंतर इथे मी वरई घेतलेली आहे, ती हलकी इथे एकच मिनटं छान भाजून घेतली आणि मिक्सरला ती फिरवून घेतलेली आहे. अशीच तुम्ही करून घ्या. इथे मी एक वाटी भरून वरई घेतली होती. इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे, त्या पण याच्यामध्ये मी ॲड केलेल्या आहे. इथे तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार मिरची इथे टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा जिरेची पावडर करून घेतलेली ती इथे ॲड केली. जिरे इथे मी हलकेसे तव्यावर भाजून घेतले आणि ते इथे बारीक करून टाकलेले. तुम्ही इथे न बारीक करता पण टाकले तरी चालेल. आणि इथे चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत.
इथे मी मूठभर शेंगदाणे असे छान मस्त खरपूस भाजून घेतलेले होते आणि खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतले आरडे भरडे, ते याच्यामध्ये ॲड केलेले, त्याच्यामुळे त्याची चव खूप छान लागते भजीची.
आणि भजी खाताना असा आधीमध्ये थोडासा शेंगदाणा आला की खूप छान लागतो. इथे मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली. जर कोथिंबीर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर तुम्ही इथे ॲड करू शकता. आता आपण हे सर्व साहित्य टाकल्यानंतर हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण बटाटा, कोथिंबीर आणि जे आपलं वरईचं पीठ आहे ते पूर्ण आपल्याला इथे छान असं मळून घ्यायचं आहे.
छान मिक्स करून घेतलेले, पण आपण इथे 2-3 चमचे इथे पाणी ॲड करून घेणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर आपण आता हे छान पुन्हा एकदा मळून घ्यायचे. इथे काय आपल्याला जास्त पाणी हे बघा इथे लागतच नाही. बटाटा आपला इथे उकडलेला असतो, त्या बटाट्यानेच आपल्याला इथे छान मळता येतं. हे मळून झालेले आणि त्याच्यामधनंच आपण असा गोळा घ्यायचा आणि हातावर असा आपण इथे आणि अशीच आपण इथे गोल भजी बनवून घेणार आहोत.
इथे मी पूर्ण असे बनवून घेतलेले गोल आकाराचे असे इथे छान बनवून घ्यायचे.
इथे आपण गॅस चालू केलेला आहे आणि पॅन ठेवला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे. इथे आपण असे सावकाश सोडून घ्यायचे. आपण इथे तेल गरम आहे, सावकाश सोडून घ्यायचे आपल्याला. याची आपण लगेच साईड चेंज करायची नाही, कारण वरई ही चिकट असते जरा. 1-2 मिनिटांनीच आपण इथे साईड ह्याची चेंज करून घ्यायची. लगेच आपण ते चेंज करायचं म्हणलं की ते पॅनला चिकटतात. इथे आपण आता सावकाश असे चेंज करून घेणार आहोत. कलर जेवढा छान आला तेवढंच ते खायला खूप टेस्टी लागतात. तुम्ही असे वरईची भजी नक्की ट्राय करून बघा, ते चवीला खूप छान लागतात. तुम्हाला जर हे डीप फ्राय करायचे असेल तर तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता. इथे मी याची साईड अशी चेंज करत करत इथे छान मस्त असे फ्राय करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण पूर्ण असे साईड ह्याची पूर्ण चेंज करूनच इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे शालो फ्रायच करून घेतलेले, फक्त आपण हे छान सर्व बाजूने ह्याला तेलामध्ये असे फ्राय करत जायचं, आपण चेंज करायची अशी साईड. इथे दिसायला जेवढा छान मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे तेवढंच ते चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपले हे छान झालेले आहे, तुम्ही बघू शकता इथे कलर मस्त असा आलेला आहे. हा कलर येईपर्यंत आपण इथे छान असे ह्या तेलामध्ये तळून घ्यायचे. आता मी हे काढून घेते. आणि तुम्हाला जर ही भजीची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. आणि खायला खूप खरपूस म्हणजे खूप असा कुरकुरीत लागतात ही भजी. ते दुसरे पण मी सोडून घेत आहे. इथे सर्व मी सोडून घेतलेले. फक्त गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. मीडियम गॅसमुळे काय होतं, आतपर्यंत ते छान मस्त असे फ्राय होतात. ते छान मस्त असा कलर आलेला आहे. तुम्ही नक्की या आषाढी एकादशीला ट्राय करून बघा ही भजी. तर आपली ही पण भजी झालेली आहे, आपण काढून घेऊया. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही अशी उपवासाची भजी नक्की ट्राय करून बघा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.